पीक विमा वाटप सुरू. सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो. तर आता या सोळा जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू, बाकी एकोणीस जिल्हे प्रतीक्षेत. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, तुमचा कोणता जिल्हा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. हिंगोली, अकोला, उस्मानाबाद, बीड, नाशिक, कोल्हापूर तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर आता कोणते जिल्हे राहिलेले आहेत व कोणते जिल्ह्यात इथं होणार आहे ते आपण इथं जाणून घेऊया. तर आता वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहे व पैसे वाटप ते आपण इथं जाणून घेऊया. पहिलं ज्यामध्ये पुणे सुरू झालेलं आहे, तर सोलापूरमध्ये सुद्धा सुरू झालेलं आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, धुळे. त्यानंतर आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तारखेपर्यंत मिळेल, जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही तर तुम्ही कशा पद्धतीने पीक विमा मिळवायचा आहे ते सुद्धा आपण आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यानंतर यामध्ये अहमदनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, अकोला, बुलढाणा आणि वाशिम. तर आता बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. त्यानंतर रब्बी अनुदान योजना ते देखील सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अतिवृष्टी व रब्बी अनुदान मिळालेलं नसेल तर अशांनी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे की अनुदान कशा पद्धतीने मिळवायचं आहे ते. तर वाशिम, बुलढाणा, अकोला, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, बीड, अहमदनगर तर या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता पुढील जे की दहा दिवसात जे काही इथं दुसरा टप्पा म्हणजे राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं होणार आहे. तर इथं जे काही सतरा नोव्हेंबरपूर्वी म्हणजे आता सतरा तारखेच्या आत जे काही खात्यामध्ये इथं जमा होईल तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर दहा दिवसामध्ये जे काही वाटप इथं खात्यामध्ये जमा होईल, जे काही राहिलेले जिल्हे आहेत ते. त्यानंतर जालना, जालन्यामध्ये सुद्धा तर आता जालना, नांदेड, परभणी, नंदुरबार, धुळे, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया जे की आता यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, नांदेड आहे, परभणी आहे, नंदुरबार आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, नागपूर आहे, भंडारा आहे आणि गोंदिया आहे. तर या जिल्ह्यांमधील पंचनामे, तर बरेच जिल्ह्यांमधील पंचनामे अधिकारी राहिलेले आहेत. तर जे जेव्हा कधी तुमचे पंचनामे इथं पूर्ण होतील तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये व तुमच्या जिल्ह्यांमध्ये निधी मंजूर होऊन वाटप सुरू होईल. तर बरेच जिल्ह्यांसाठी अतिवृष्टी व रब्बी अनुदानचा जो काही निधी आहे तिथं आलेला आहे, वाटपसुद्धा सुरू झालेला आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे देखील आलेले आहे. यावरती आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा.
त्यानंतर आता गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, अमरावती, नंदुरबार, परभणी, नांदेड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. तर आता या जिल्ह्यांमध्ये लवकरच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे. त्यानंतर आता चंद्रपूरमध्ये बारा दिवस. आता या जिल्ह्यांमधील पंचनामे बाकी राहिलेले आहे. पंचनामे व त्यांचे जे काही पीक विम्याचे स्टेटस आहे ते अधिक काही पेंडिंग आहे, त्यांना अप्रुव्हल वगैरे काही झालेले नाही. तर बरेच शेतकऱ्यांचे फॉर्म इथं रिजेक्टसुद्धा झालेले आहे. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, तर यामध्ये सहा जिल्हे आहे. तर यामध्ये बारा ते पंधरा दिवसाचा कालावधी या जिल्ह्यांकरिता लागू शकतो. म्हणजे अधिक या जिल्ह्यांमधील पीक विम्याचे फॉर्म अप्रुव्हल व्हायचे राहिलेले आहे. तर त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube channel update मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथं पालघर, मुंबई आणि मुंबई उपनगर, तर या जिल्ह्यांमध्ये बारा ते पंधरा दिवस, कोणत्या जिल्ह्यांसाठी पंधरा दिवस, कोणत्या जिल्ह्यांसाठी आठ दिवस, कोणत्या जिल्ह्यांसाठी बारा दिवसाच्या आत पैसे तर जमा होतील. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. अंदाजे जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मराठवाड्यात मंजुरी प्रक्रियेत आहे. दहा दिवसांमध्ये जे काही अपडेट येईल ते अपडेटवर निर्भर करेल. खानदेशमध्ये सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. विदर्भामध्ये प्रतीक्षित आहे दहा दिवस. कोकणमध्ये मंजुरीचा टप्पा बारा ते पंधरा दिवस इथं लागतील. तर आता यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, तर आता कोणताही जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करून राहिलेला पीक विमा मिळवता येणार आहे. तर तक्रार कशा पद्धतीने करायची आहे ते आपण इथं बघून घेऊया. पीक विमा मिळाला नाही तर काय करायचे आहे ते सुद्धा आपण इथं जाणून घेऊ. सर्वात आधी तुम्ही तुमचा पीक विम्याचा स्टेटस इथून तपासून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जे काही पीक विमा टाकायचं आहे क्रोम ब्राउझरवरती ओपन करून, तर इथं तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसवरती ज्या क्लिक करायचं आहे तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर, आधार नंबरचा जर ऑप्शन येत नसेल तर तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन I D म्हणजे पॉलिसी I D तुम्हाला तिथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही क्लिक करायचं आहे सबमिटवरती, तुम्हाला तिथं दाखवेल की तुमचा अर्ज पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे की तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेलं आहे पैसे, ते तुम्हाला इथं दाखवेल. तर ते तुम्ही सर्वप्रथम तुम्ही तुमचा स्टेटस चेक करून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा महत्त्वाचं आहे, ते चेक करून घ्या. त्यानंतर तुमची जर काही त्रुटी असेल किंवा पेंडिंग मंजूर झालेलं असेल तर लवकरच तुमच्या आठ ते दहा दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये इथं पेमेंट जमा केलं जाईल. अर्ज रिजेक्ट झाला असेल तर त्याचं कारण तपासा. म्हणजे बरेच जणांचे अर्ज इथं रिजेक्ट होते, तर ते अर्ज झालेले रिजेक्ट कुठे चेक करायचे आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर आता बँक खाते सेंडिंग नाही म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही म्हणजे बँक सेंडिंग नाही, ते तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे सी एस सीमध्ये जाऊन तुम्ही तो म्हणजे बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी म्हणजे बँकेची के वाय सी करून घ्यायची आहे. बँक खाते जर इनॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे तुम्हाला. I F C code तुम्हाला व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचा आहे. आधार व बँकेचे जे काही डिटेल्स आहे ते सेम आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमची संपूर्ण माहिती व्यवस्थित बरोबर आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर स्थानिक कार्यालयाशी संपर्क साधा. म्हणजे तुमचे कृषी अधिकारी असेल तर त्यांना तुम्ही सांगा की तुम्ही तिथं जाऊन तुम्ही लेखी तक्रार देखील करू शकता. कार्यालयामध्ये लेखी तक्रार द्यायची आहे. तहसील कार्यालय स्थानिक मंजुरी जे काही पातळीवर म्हणजे त्यामध्ये तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक, सात बारा, पीक विमा पा भरलेल्याची पावती, बँक खात्याचं तुमचं पुस्तक, त्यानंतर तुम्हाला इत्यादी व तुम्ही तुमचा अर्ज लिहून द्यायचा की मला जे काही दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल, पंचवीस असेल याचा पीक विमा मिळालेला नाही, खरीप असेल, रब्बी असेल ते हंगाम त्यामध्ये टाका आणि फॉर्म देऊन द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे जे काही अडचण आहे ते तिथं दूर केले जाईल. लेखी तक्रार नोंदवा. ऑफलाईन देखील तुम्ही तक्रार करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही पीक विमा तक्रार अर्ज लिहायचा आहे. खालीलप्रमाणे तुमचं नाव, पत्ता, तालुका, जिल्हा, त्याचप्रमाणे तुम्ही जे काही फॉर्म भरलेला आहे, ॲप्लिकेशन क्रमांक म्हणजे तुमचा I D number तुम्हाला इथे टाकायचा, पावतीवरचा पॉलिसी नंबर, त्यानंतर बँकेचं खाते झेरॉक्स द्यायचे तुम्हाला, पीक व हंगाम तुम्हाला लिहायचं आहे, तक्रार नोंदवायची आहे. त्यानंतर तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये, जिल्हा कृषी तिथं देऊन किंवा सी एस सी केंद्रावरून सुद्धा तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. तर आता तुम्ही घरबसल्या देखील पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरून तक्रार करू शकता. तर ज्यांचे कोणाचे फॉर्म जे काही वा रिटर्न आलेले आहे, बरेच जणांचे डॉक्युमेंट्स अपलोडिंगचा प्रॉब्लेम येते, कोणाचा नावाचा प्रॉब्लेम येते, तर ते तुम्हाला तक्रार तिथं व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर आता राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याचे पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.